हाय हॅलो नमस्ते, मिसेस फौजी वर्ल्डच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर आता आम्ही फौजींना सोडून आलो आणि त्याच्यानंतर मग बाकीची कामं होती ती घरातली करून घेतली आणि आराध्याला बनवायचं होता मिल्कशेक. तर स्ट्रॉबेरी आणि ॲपलचा मिल्कशेक बनवतोय आत्ता. तर आराध्या म्हटलं की मी बनवते, मग ठीक आहे म्हटलं तुम्ही सगळे प्रोसेस करून द्या, फक्त मी मिक्सरला फिरवते कारण मिक्सरला बनवणार होतो.
Strawberry apple milk
आणि मग आता एक बॅच बनवून घेतली आणि व्हिडिओ म्हणजे मधनंच शूट झाला, त्यामुळं मग आता परत जी दुसरी बॅच आहे तिथं व्यवस्थित तुम्हाला डिटेलमध्ये सांगते कसं बनवलं आराध्याने शेक ते.
ice.
तर स्ट्रॉबेरी घेतल्या आणि तेवढ्याच ॲपल घेतले आणि एक टेबलस्पून साखर घातली, कारण जास्त गोड नव्हत्या स्ट्रॉबेरी, थोडेसे आंबट असतात. आणि आईस क्यूब्स टाकले थोडेसे आणि जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही आईस घालू शकता. आणि त्याच्यानंतर एक ग्लास दूध घातलं अंदाजेच. आणि आम्ही आता 5 जणांसाठी बनवणार होतो, त्यामुळे मग आता मिक्सरला व्यवस्थित फिरवून घेतलं. जरा जास्त वेळ फिरवायचं, पल्सवर फिरवायचं, कारण एकदम फिरवलं ना की ते ज्यूस थोडासा गरम होतो आणि ते व्यवस्थित होत नाही, त्यामुळे पल्सवर फिरवायचं. आणि सगळं म्हणजे पेस्ट करून झाली ना की आणखीन थोडंसं जर दूध लागलं तर दूध घालायचं आणि परत व्यवस्थित फिरवून घ्यायचं उशीरपर्यंत 1 मिनिटभर. तर झालेला आहे आपल्या स्ट्रॉबेरी आणि ॲपलचा मिल्कशेक.
पे लवकर बसून. कशानं घेतला आणि परत पेला नाही बघा आराध्या.
तर आता पृथ्वीला तर आवडला नाही मिल्कशेक, आता आयुषला बघूया, विचारूया. तर TV चालू होता त्यामुळे कॉपीराईट इश्यूमुळे मग मी ओरिजिनल व्हॉइस जो आहे तो म्यूट केलेला आहे आणि आयुषला विचारला, आयुषला तर आवडला, कारण आयुषला असे पदार्थ आवडतातच आणि आराध्यानीच बनवला आहे, मी आराध्याला पण विचारला.
हा, आले आले.
तर चला आता मी पण पिऊन घेते आणि मग बाकीची कामं करायला रिकाम.
मी तर बसायचं म्हणलं, एक काम झालं की दुसरं तयार असतंय लगेच. तर पण बसायला मिळतं का नाही काय माहित. मस्त लागतं. एक गोष्ट दाखवायची राहिली.
लाव की 237.
न्यू <laughs> बर्थडे गिफ्ट ॲडव्हान्समध्ये एक महिना आधीच, <laughs> कारण फौजींना सुट्टी मिळते का नाही माहीत नाही. मग अक्षय तृतीयाला घेतलं.
तर चला आता दुपारचे वाजले 3. तर लोणी काढलं होतं मी, म्हणजे हलवून ठेवलं होतं दुपारीच आणि आता काढून फक्त कडवायचं होतं. तर बघू शकता एकदम पांढरं शुभ्र असं लोणी निघालेलं आहे. 8-10 दिवस आम्ही साठवतो आणि मग ते भांडं भरलं की मग एकदम काढून मग कडवतो. तर बघू शकता किती छान मस्तपैकी असं लोणी निघालेलं आहे. आता मी कडवून घेते आणि भांडी वगैरे घासून घेते, झाडू मारून घेते आणि त्याच्यानंतर आम्हाला करायचं आहे डेकोरेशन. तर चला आता डेकोरेशन कशाचं ते तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये नक्की समजेलच. तर उद्याचा व्लॉग देखील खूप इंटरेस्टिंग असा होणार आहे आणि खूप छान असा व्लॉग आहे उद्याचा, तर नक्की बघा. आता आम्ही ऑलरेडी डेकोरेशनला सुरुवात केली. आता कशाचं डेकोरेशन आहे ते मगाशी सांगितल्याप्रमाणे उद्याच्या व्लॉगमध्ये कळेल.
तर टिल then हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. उद्या भेटूया उद्याच्या स्पेशल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Bye bye, take care.